जून दोन हजार बावीस ला आपलं सरकार आलं. त्याच्या आधी कोणाचं सरकार होतं? ठाकरे साहेबांचं सरकार होतं. मग ठाकरे साहेबांच्या सरकारने आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या भागासाठी काय केलं? कुठला मोठा प्रकल्प आणला? खासदार त्यांचे होते, पालकमंत्री त्यांचे होते, परंतु आपल्या तुळजापूरसाठी, आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी एक तरी मोठा प्रकल्प त्यांनी आणला असेल तर मला सांगा. एक तरी मोठा निधी आणला असेल तर तुम्ही मला सांगा. त्यांनी काय काय केलं नाही ते मी तुम्हाला सांगतो. आई तुळजाभवानीच्या मंदिरासाठी, आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या विकासासाठी, आपल्या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या मंदिराच्या विकासासाठी आपण म्हटलो होतो की फक्त तुम्ही प्रसाद योजनेमध्ये प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, पूर्ण शंभर टक्के पैसे केंद्र सरकार देणार आहे, तुम्ही फक्त प्रस्ताव राज्य सरकार म्हणून केंद्राकडे पाठवा. त्यांनी प्रस्ताव पाठवला का? त्यांनी प्रस्ताव पाठवला नाही. एक रुपया मागत नव्हतो आपण, फक्त आईच्या मंदिरासाठी तुम्ही प्रस्ताव केंद्राकडे पाठवा एवढी आपली वारंवार मागणी होती. अनेक वेळेस मी भेटलो, बोललो, परंतु तो विषय त्यांनी दुर्लक्षित केला. आपला दुसरा महत्वाचा विषय होता रेल्वेचा. केंद्र सरकारने मंजुरी दिली. असं ठरलं होतं की पन्नास टक्के हिस्सा राज्य सरकारचा, परंतु ठाकरे सरकारने त्यांच्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मी वारंवार पाठपुरावा करून देखील एक रुपया सुद्धा दिला नाही. मी त्यांच्या विरोधात हक्कभंग दाखल केला विधानसभेमध्ये, परंतु शेवटपर्यंत एक रुपया देखील आपल्याला दिला नाही. कृष्णा खोऱ्याचं पाणी खरं तर टेंडर काढण्याची प्रक्रिया त्यांना बिलकुल करणं शक्य होतं. आपल्या जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय तो होता. वारंवार आम्ही तो मुद्दा मांडत होतो, परंतु शेवटपर्यंत त्यांनी निविदा काढली नाही. कौडगावला एम I D C दहा हजार मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध होईल अशी एम I D C आपण संकल्पित केली होती. त्या बाबतीत देखील एकही बैठक घेतली नाही, वारंवार मागणी करून. म्हणजे आपल्या जिल्ह्यावरती ठाकरे सरकारने किती अन्याय केला, जाणीवपूर्वक अन्याय केला. जाणीवपूर्वक मी का म्हणतोय, कारण मी वारंवार मागणी करून देखील साध्या बैठका लागल्या नाही. कहर तर हा झाला की आपल्या भागामध्ये त्या काळात दोन हजार वीस एकवीस मध्ये प्रचंड नुकसान झालं होतं शेतीचं. अवकाळी पाऊस झाला, प्रचंड पाऊस झाला. आठवतं का तुम्हाला? कोणी इथे आहे का शेतकरी?
आहे का शेतकरी तुळजापूरमध्ये? म्हणजे तुम्हाला मग आठवत असेल, अभूतपूर्व असं नुकसान आपलं झालं होतं. पीक विम्याच्यासाठी मी बैठक लावा म्हटलं, विमा कंपनीला समोर बोलवा म्हटलं, आपण मार्ग करू म्हटलं, मी बोलतो, मी त्यांच्या चुका दाखवतो म्हटलं. परंतु ठाकरे सरकारने एकही बैठक आपल्या विम्यासाठी लावली नाही. शेवटी आपल्याला कोर्टात जावं लागलं. अजूनही कोर्टात आपण लढतोय. आता आपलं सरकार आल्यानंतर काय झालं हे देखील तुमच्या समोर मांडायला हवं. तेराशे कोटी मंजूर झाले. प्रसाद योजनेच्या बाबतीत देखील आपला प्रस्ताव केंद्रापर्यंत गेला. केंद्र सरकारने प्रसाद योजनेमध्ये देखील आपल्याला एक शंभर एक कोटी मंजूर केले. वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला तुळजापूरचा कायापालट करण्यासाठी निधी उपलब्ध झाला. आपलं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं आणि तातडीने जो राज्य सरकारचा हिस्सा होता रेल्वेसाठी तो त्यांनी उपलब्ध करून दिला. टेंडरिंग झालं. आता तुळजापूर धाराशिव रेल्वेचं काम जे आहे ते लवकरच सुरू होणार आहे.
अठ्ठावन्न कोटीच्या विकास कामाचं दादांच्या हस्ते उद्घाटन होतं. तुळजापूरकर म्हणून काय कसं वाटतं?
शंभर टक्के खूप अ, अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण की अ, माझं आत्ता वय वर्ष एकोणीस आहे आणि एकोणीस वर्षापर्यंत एवढा विकासाचा पॉईंट ऑफ व्ह्यू घेऊन जगणारा नेता मला तर वाटतं मी आत्तापर्यंत बघितला नाही. अ, उच्च लेवलला ते असतील, पण ग्राउंड लेवलला जे काम मी आत्ता सध्या बघतोय तुळजापूरमध्ये, जे विकासाचं होतंय दादांच्या माध्यमातून, त्यांनी आणलेल्या निधींच्या माध्यमातून, ते खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे आणि मला खूप अभिमान आहे. आणि यापुढेही संधी जर सत्तेवर तुळजापूरमधून जायची कुणाला दिली तर शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का राणादादांनाच देऊ. पाच वर्षामध्ये अ, अतिशय पॉझिटिव्ह कामकाज दादांचं आहे, कारण की अ, लोकाभिमुख कामकाज जसं आपण त्याला म्हणू शकतो, कारण प्रत्येक लोकाला विश्वासात घेऊन, विरोधक जरी असला तरी त्याच्यावर सडकून टीका न करता त्यांच्या शब्दांना विश्वासात घेऊन जे ग्राउंड लेवलला दादा काम करतायत त्या कामाबद्दल मला खूप आदर आहे आणि पाच वर्षामध्ये त्या आदरायुक्त कामच दादांकडून झालेलं आहे.
हे एक भावनिक क्षेत्र आहे आणि या ठिकाणी देवीची महिमा आपल्याला माहिती आहे. अशा ठिकाणी लोकनेते राणादादा यांनी हे एकशे अठ्ठावन्न कोटीचे काम मंजूर करून आणलेले आहे, जेणेकरून भाविकांचा त्रास कमी व्हावा आणि त्यांना सुखरूप आणि एक योग्य दर्शन मिळावं देवीचं. तर आम्हाला यासाठी आनंद आहे की आमचे आमदार साहेब एवढं चांगल्या प्रकारचं कार्य करतायत आणि अशाच प्रकारचं कार्य करत राहतील. आम्हाला तर नाही वाटत की अशा प्रकारची कामं झाली असते कोणी करू शकतं, कारण की हे काम करण्यासाठी जे डेडिकेशन लागतं ते दादांमध्ये दिसून येतं. त्यांच्या जे भावनिकरित्या असो किंवा सामाजिकरित्या असो, समाजसेवा असो, जी दादांची दिसून आली ती अवघड आहे की एखाद्या दुसऱ्यात बघायला मिळेल. प्रत्येक प्रत्येक क्षेत्रात जर आपण बघितलं तर ते आरोग्य क्षेत्र असो, बांधकाम क्षेत्र असो किंवा कुठलं क्षेत्र असो, दादांनी प्रत्येक ठिकाणी हे स्वतः भेट देऊन त्याची सूचना घेतलेली आहे की कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि काय करता येईल तिला दुरुस्त करण्यासाठी अजून. तर नक्कीच चा-, चांगल्या प्रकारचं काम दादांनी केलेलं आहे आतापर्यंत.